रामकृष्ण हरी अध्यास बंगाचा या YouTube चॅनल मध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे आज आपण श्री कृष्ण जन्माष्टमी विशेष शब्द स्वरूपात सुंदर पाळणा घेऊन आलेलो हो। आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप करू नका जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राइब करा म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल हलवाना कुणी झुलवाना हलवाना कुणी झुलवाना श्री कृष्णाचा पाळला श्रीकृष्णाचा पाळला यशोदे चाणंद लला जो बाळा जोजो रे यशोदेचांदला जो बाळा जो जो रे हलवाना कुणी झुलवाना श्री कृष्णाचा पाळला श्री कृष्णाचा पाळला यशोदेच्या आनंद लला जो बाळा जो जो रे यशोदेच्या आनंद लला जो बाळा जो जो रे श्रावण मासी अष्टमीला गोकुळी कृष्ण जलमिला श्रावण मासी अष्टमी गोकुळे कृष्ण जन्मिला डोईवर घेऊन कृष्णाला वासुदेवणी घाले मधुरेला डोईवर घेऊन श्री कृष्णाला वासुदेवणी घाले मधुरेला यशोदेच्या आनंद जो बाळा जो जोरे रे यशो दे जन्मला मथुरेशी वासुदेवाच्या यदुवंशी वंशी पुत्र जन्मला मथुरेशी वासुदेवाच्या यदुवंशी पाळणाला बवला मथुरेशी यशोदा मातेच्या ऊशी पांदाला बवला मथुरेशी यशोदा मातेच्या ऊशी जो बाळा जो जो रे यशोदे चान दलला जोबाळा जो जो रे यशोदे चानन दलाला जो बाळा जो जो रे कृष्णाचे रूप गोड गोडमधाळ हसन कृष्णाचे रूप देखन गोडमधाळ हसन हातात बासरी घेऊन पाळण्यात निजला श्री हातात बासरी घेऊन पाळण्यात निजला श्री कृष्ण जो बाळा जो जो रे जो बाळा जो जो रे जो बाळा जोजो रे जो बाळा जो जो रे यशो देला जो बाळा जो जो रे यशोदे चाणन जो चान आनंद लला जो बाळा जो जो रे अशेच नवन व्हिडिओ पाण्यासाठी सडी चैनल लाइक स्क्राइब नक्की करा विडियो पूर्ण पहले बदल मना पसुन धन्यवाद